एक जर ते बी जे पीची महिला आहे, तिच्या जात प्रमाणपत्र अवैध ठरते. मला तर वाटते की सत्तेचा सर्व दुरुपयोग घेणं चालू आहे.
काय झालं म्हणजे काहीच कामं नाही होऊन राहिले आमच्या इकडे.
जे कामं आमचे तु तुमाने साहेब करत होते ते पारवे साहेब सुद्धा करतील.
कामं तर रोडाचे कामं म्हणलं तर बहुत बोगस काम चालू आहे.
गावातलं तर आता शिंदे गटाचे आहेत ते अं, राजू पारवे यांचा वाटतोय मला.
काँग्रेसवालेच विकास करू शकते, हे पुरं भकास आहे.
नमस्कार, आपण नगरधन गावामध्ये आहोत. नगरधन हे गाव रामटेक तालुक्यामध्ये येतं. रामटेक मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघ. सध्या गावामध्ये, शहरामध्ये लोकसभेचं वातावरण वाहू लागलं आहे. तर या नगरधन गावामध्ये राजकीय कल कोणाच्या बाजूने आहे हे आपण गावकऱ्यांकडून जाणून घेऊया. सध्या एका चहाच्या टपरीवर आपल्याला काही स्थानिक अ, सापडलेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. सध्या तुमच्या गावामध्ये कोणाच्या बाजूने वातावरण?
आमचा गाव सध्या नेहमीकरताच काँग्रेसकरता समोर राहतो, पण यावेळेस जे जे उमेदवार होते बर्वे मॅडम, त्यामुळे आमच्या गावचा जो राजकीय माहोल होता तो अं, बर्वे मॅडमपेक्षा प्लस होता आणि चांगला होता. आता तो राजू पारवे जोपर्यंत आमच्या पक्षात होते तोपर्यंत ते आमचे होते, पण आता त्यांनी दुसऱ्या पक्षाची उमेदवारी जेव्हा घेतलेली आहे तर आम्ही त्यांना कुठेच त्यांना मतदान वगैरे करू नाही आणि आमचे काँग्रेसचे लोकंसुद्धा त्यांना मतदान करणार नाही. आणि राहिली गोष्ट की राजू पारवेला घेतलं तर रश्मी बर्वे या नावाने इथली जे लोकसभा आहे हे जिंकत आहे हे सर्वेमध्ये दिसून आलेलं होतं. त्यामुळे बी जे पीवाल्यांकडे रश्मी बर्वेच्या विरोधात कोणताही उमेदवार काही मिळत नव्हता. त्यामुळे आमच्याच पक्षातला एक उमेदवार घेऊन त्यांना उमेदवार देण्याकरता त्यांनी तो जो प्रयत्न केला आहे तो प्रयत्न शंभर टक्के त्यांच्या फसणार आहे आणि काँग्रेस विजयी होईल.
तुमचे जुने अ, जे खासदार होते कृपाल तुमाने, त्यांच्या कार्यकाळामध्ये काय कामं झाले तुमच्या ह्याच्यात गावामध्ये?
त्यांच्या कार्यकाळात कार्य कामं झाले असं म्हणता येणार नाही, ते फक्त त्यांचं भेटीगाठी घेणे याच्यातच संपूर्ण वेळ गेला.
गावामध्ये कसं आहे, कसं आहे, मस्त चालू आहे का सगळं?
पूर्ण बेकार आहे.
हा, काय झालं?
काय झालं म्हणजे काहीच कामं नाही होऊन राहिले आमच्या इकडे.
पण मला गावातले सांगा मग काय नेमक्या समस्या काय तुमच्या?
त्या समस्या आहे का आमच्या काँग्रेस पॅनल यायला पाहिजे.
काँग्रेसचं पॅनल यायला पाहिजे म्हणजे काही विकास कामं किंवा काही अपेक्षित आहेत का तुम्हाला?
ते काँग्रेसवालेच विकास करू शकते, हे पुरं भकास आहे.
अ, नमस्कार, गावातलं कसं बरं चालू आहे का सगळं व्यवस्थित?
हो, ठीक आहे ना.
म्हणजे व्यवस्थित आहे व विकास कामं वगैरे तुम्हाला जसं अपेक्षित आहे तसं चालू आहे गावात?
नाही, तसं तर नाही आहे.
व इथून आता येताना रस्त्यांचं ख- खूप सारं खोदकाम केलेलं दिसत होतं, हे क कधीपासून सुरू आहे?
हे तर जवळजवळ दोन एक वर्षाच्या आसपास असन चालू. इकडं तर रोडाचे कामं खूप खराब आहे. इकडं साईडचे रोडं खराब आहे आणि काही नवीन बनलेले रोडं बी एक दोन महिन्यातच खराब झाले.
हम्म, हम्म.
कामं तर रोडाचे कामं म्हणलं तर बहुत बोगस काम चालू आहे इकडे.
पाण्याची वगैरे व्यवस्था कशी आहे गावात?
पाण्याची व्यवस्था ते एक दोन दिवसानंतर येतात नळ.
व काय वाटतं तुम्हाला गावातलं वातावरण कोणाच्या बाजूने आहे सध्या?
अं, बर्वेचे आहे चांगलं माहोल इकडे, बर्वेची.
गावात तर आता शिंदे गटाचे आहेत ते अं, राजू पारवे यांचा वाटतोय मला.
कृपाल तुमाने यांचं काम कसं होतं, त्यांचं तिकीट का कापण्यात आलं असेल?
त्यांचं तिकीट म्हणजे त्यांचं कामं लोकांना आवडलेले नाही आणि ते अ, भरपूर दिवसापासून त्यांनी अ, म्हणजे दोनदा सांसद राहिले, पण ते परंतु कामं खूप कमीत कमी झाले.
आता शिवसेनेच्याच तिकीट, शिवसेनेच्याच चिन्हावर राजू पारवे उभे राहत आहेत, मग त्याचा लोकांना त्याचा त्यांनी पसंत पडतील का?
हो, पसंत तर पडणारच आहे, कारण की ते शिंदे गटातून उभे आहेत आणि हा गटही सुद्धा चांगला आहे आणि बी जे पी सपोर्टर आहे.
इथं दिसतंय दुकानामध्ये तो मोदींचा तुम्ही फोटो लावलाय, तुम्ही मोदींचे फॅन दिसताय.
हो, मोदीचा खूप मोठा फॅन आहे मी, कारण त्यांच्या कार्याला मला त्यांचे आतापर्यंत जो पी एम झालेला आहे त्याच्यासारखा पी एम हिंदूवादी आणि सनातनी धर्माचा मला दुसरा पी एम आतापर्यंत माझ्या तीस वर्षात मला कोणीच मिळालेला नाही. माझ्या मते आता गठबंधन झाल्यामुळे मला माझी तर इच्छा होती की बी जे पीचेच खासदार आणि बी जे पीचेच आमदार रामटेक याच्या लोकसभेमध्ये तिकीट मिळायला हवी होती.
गावामध्ये कसं सगळं वातावरण व्यवस्थित आहे का? म्हणजे विकास गावातला वगैरे चालू आहे?
विकास एकदम झपाट्यानं सुरू आहे.
मला सांगा, गावात झालेल्या विकासाचं काय विकास झाला गावात?
गावामध्ये आमच्या नगरधन गावामध्ये रोड, नाल्या, रस्ते ह्या संपूर्ण बनलेल्या आहे.
त्यांच्या कार्यकाळामध्ये जर विकास झाला असेल तर मग तुम्हाला काय वाटतं, कृपाल तुमाने यांचं तिकीट का कापलं असेल?
कृपाल तुमाने साहेब यांचं तिकीट का कापला ते वरच्या श्रेष्ठ पक्षश्रेष्ठीला माहिती आहे, ते त्याबद्दल आम्ही सांगू शकणार नाही. पण मागच्या कालावधीत जे आमच्या इथे खासदार होते काँग्रेस पक्षाचे मुकुल वासनिक साहेब, त्यांना आम्ही कधी या आमच्या नगरधन गावामध्ये बघितलं नाही. परंतु जे आता विद्यमान खासदार कृपालजी तुमाने साहेब आहेत ते आमच्या छोटा मोठा कोणतेही कार्यक्रम असो इथे गावामध्ये उपस्थिती आपली दर्शवतात आणि आमचे कोणतेही काम असो ते कधीच नाकार देत नाही. आमच्या नगरधन गावामध्ये कमीत कमी दीड ते दोन करोड रुपयाचे फंड आतापर्यंत त्यांनी दिलेले आहेत.
मला सांगा, राजू पारवे हे आहेत मूळचे काँग्रेसचे आमदार, ते आता शिवसेनेच्या तिकिटावर लढत आहेत, त्यांचं संघटन त्याच्या मागे आहे भाजपचं, म्हणजे लोकांमध्ये थोडंसं नाराजी असणार नाही का याबाबत?
ते तर नाराजी तर असणारच, परंतु त्यांनी त्या अगोदरही शिवसेनेमध्ये काम केलेलं आहे आणि त्यांचा प्रतिसाद हा लोकांपर्यंत चांगलेला आहे. आता जरी ते काँग्रेस पक्षाकडून आले असतील पण त्यांची घरवापसी झालेली आहे आणि भविष्यामध्ये ते या पदावरती चांगलं चांगलं काम करतील ही अपेक्षा आहे. सन्माननीय कृपालजी तुमाने खासदार साहेब असताना त्यांनी पन्नास लाखाचा फंड देऊन त्यांनी माझ्या वार्डामध्ये पूर्ण रोड आणि नालीचे कामं.
पण आता आपण बघितलं या ठिकाणी येताना या नगरधन गावामध्ये तुमच्या जवळपास रस्ता अनेक ठिकाणी खोदलेला होता, बऱ्याच ठिकाणी रस्त्याचं काम सुरू होतं, म्हणजे वाटत नाही का हे काम आतापर्यंत व्हायला पाहिजे होतं?
आता जर तुम्ही गावात जर फिरले तर पूर्ण रोड हे चकचकीत झालेले आहेत. काही भागामध्ये सिमेंट सिम डांबरीकरण होऊन त्यांनी त्याच्यावरती व्हाईट पट्टे लागलेले आहेत. जर गावामध्ये फिरलं तर मोजक्याच ठिकाणी म्हणजे जे नवीन लेआउट आहेत त्याच ठिकाणी रोडचे कामं राहिलेले आहेत.
तसं नगरधन हा संपूर्ण चकचकीत झालेला आहे.
रस्ते झालेले नाही, जे झालेले नाही ते तर आम्ही अं, बनवणार आहोत. त्यासाठी आम्ही आमदार खासदार साहेब यांची म, यांना मागणी केलेली आहे. ते सुद्धा यासाठी तयार आहेत. त्यांनी ते आमच्या आम्हाला त्यासाठी निधी दिलेला आहे आणि ते सर्व बनणार आहे.
आता तुम्ही अ, शिवसेना पक्षाला पाठिंबा देता. कृपाल तुमाने हे दोन टर्म खासदार राहिलेले आहेत, मात्र त्यांचं तिकीट कापून जे काँग्रेसमधून आता शिवसेनेमध्ये आलेले आहेत त्यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. म्हणून त्याबद्दल कृपाल तुमाने यांच्याबद्दल नाराजी आहे किंवा तुमच्या मनामध्ये त्याबद्दल नाराजी आहे का?
हो सर, आम्हाला खूप नाराजी आहे. तुमाने साहेबांची तिकीट अ, कापल्याबद्दल खूप नाराजी आहे. आम्हाला ते पाहिजे होते, पण आमची इच्छा आहे की जे कामं आमचे तु तुमाने साहेब करत होते ते पारवे साहेब सुद्धा करतील अशी अपेक्षा ठेवते.
तुमच्या तुमच्याकडून मग अ, पारवे, राजू पारवे यांना पाठिंबा असेल का?
हो सर, पाठिंबा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.